नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण भरती संदर्भात जे 2025 मध्ये जाहिरात एकूण 228 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर याकरिता नेमकी जाहिरात कधी येणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं, जाहिरात तर येणारच आहे, परंतु आपल्याला आतापासून जर अभ्यास आपण सुरुवात केलेली नसेल तर आतापासून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. नेमक्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्यरत आहेत, त्या महिलांनी अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला 200 पैकी 160, 165 प्लस मार्क कसे पडतील. कारण तर मागची जी परीक्षा झालेली आहे त्यामध्ये पण 160 प्लस सगळ्या कॅटेगरीचा कट ऑफ लागलेला आहे. शहरीची 272 पदाची जाहिरात आलेली आहे, 3 महिने झाले फॉर्म भरून घेतलेले आहेत. तुमचे पण आता शहरीमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर ग्रामीणची पण मी सांगितलं होतं, परंतु ते कोर्टमध्ये स्टे आला होता कोर्टचा आणि त्यानंतर निकाल लागलेला आहे. तर याचा पात्रता काय झालेली आहे, शैक्षणिक पात्रता कमी केलेली आहे का, या पण प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये दिले जाणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा सर्वप्रथम. त्यानंतर आपण पाहणार आहोत OO academy मध्ये सध्या मेगा ऑफर आहे एक्झामच्या दृष्टीने. आपण अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भरती करिता असेल किंवा सरळ सेवेची तयारी करणाऱ्या ज्या फ्रेशर महिला आहेत, ग्रॅज्युएशन ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे त्या महिलांकरिता ICDS पोषण अभियान व संगणक विषयासहित सगळे विषय आपण फक्त 2500 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी तुम्हाला देत आहोत. यामध्ये तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज एकूण 25 टेस्ट असणार आहेत, PYQ plus MC, त्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पण दिले जाणार आहेत तुम्हाला. ई बुक नोट्स सगळ्या विषयाच्या अपलोड करण्यात येणार आहे, तुम्हाला रीड करता येणार आहेत. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये हे ऑनलाईन बॅच असणार आहे. म्हणजे जर तुमच्या वेळेनुसार म्हणजे आपण सगळे क्लासेस 3च्या नंतरच अरेंज केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये पाहता येणार आहेत. तर असा एक स्वरूप आहे बॅचचं. तर ही बॅच तुम्हाला सरळ सेवेची किंवा अंतर्गतची जर जॉईन करायची असेल तर या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर या 8010457760 या नंबरवरती तुम्ही काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता आपण पुढे बघणार आहोत की अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती 2025 एकूण जागा आहे 228. आणि तुमच्या समोरचा जो मोठा प्रश्न आहे की तुम्ही तर काही महिला फक्त जाहिरातीची वाट बघतायत, नंतर मी अभ्यास करेल असं म्हणताय, तर जाहिरात कधी येणार आहे आम्हाला कळालं पाहिजे. तर मी नंतर व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, सगळ्यात लास्ट सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपला जो मुख्य हेतू आहे व्हिडिओ बनवण्याचा, ज्या गृहिणी आहेत, ज्या अंगणवाडी सेविका म्हणून काम करतायत किंवा ज्या सेल्फ स्टडी करू इच्छित आहेत, त्या महिलांकरिता अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, म्हणजे दोन्ही करिता लागू राहणार आहे. सरळ सेवेच्या ज्या महिला भगिनी आहेत किंवा ज्या अंतर्गत करिता प्रिपरेशन करतायत, आता यामध्ये काय पात्रता राहणार आहे, तर ज्या महिलांचं 12वी उत्तीर्ण आहे, अंतर्गत करिता ग्रामीण आणि शहरी भागातील ज्या अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्ष कार्यरत आहेत त्या महिला फॉर्म भरू शकतात आणि त्यांचा वयोमर्यादा 50 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे कोर्टाच्या मान्यतेनुसार, म्हणजे 45 50 आणि ग्रॅज्युएशनचं पदवी क्रायटेरिया एज्युकेशनल म्हणजे तुमचं शैक्षणिक अर्हता कमी करण्यात आलेली आहे. परंतु सरळ सेवेकरिता काय आहे, तर कोणत्याही विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजे तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून जरी पास झाला असाल तरी ती पदवी ग्राह्य धरल्या जाणार आहे. आणि वयाची मर्यादा सरळ सेवेकरिता ओपन करिता 18 ते 38 आहे आणि कॅटेगरीता 18 ते 43, एवढेच फक्त दोनच तुम्हाला अट फॉर्म भरण्याकरिता असणार आहे. तर आता बघा, आपल्याला तर अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. जाहिरात मी तर सांगणार आहे कधी येणार आहे, जाहिरात येणार आहे. किमान आपल्याला या परीक्षेमध्ये कुठं ना कुठं आपल्या कॅटेगरीमध्ये असो किंवा ओपन मधनं असो सिलेक्शन होणं हे आपलं टार्गेट असणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्वाचा अभ्यास करायचा तर आपल्याला परीक्षेचा सगळा अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे, आपल्या लिहून घेणं गरजेचं आहे. ते तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेला अभ्यासक्रम कसा आहे, कोणते विषय आहेत. त्यानंतर त्यासोबतच तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजे 2014 पासून ते 2024 पर्यंत जेवढ्या काही परीक्षा तुमच्या अंतर्गतच्या असो किंवा सरळ सेवेची असो ज्या झालेल्या आहेत त्या तेवढे क्वेश्चन पेपर तुमच्याकडे नसतील तर आपल्याकडे अवेलेबल आहेत एक्सप्लेनेशन सहित 31 प्रश्नपत्रिका संच TCS आणि IBPS पॅटर्ननुसार जेवढे काही झालेले आहेत किंवा जिल्हा निवड समिती अंतर्गत जे झालेले आहेत ते सगळे आपण एका ठिकाणी कलेक्ट केलेले आहेत. ते हार्ड कॉपी आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना इच्छुक आहे, ज्यांना वाटत आहे मला पाहिजे, तुम्ही कॉल करू शकता त्या नंबरवरती. त्यानंतर हे दोन तर आपले महत्वाचे आहेतच, परंतु त्यासोबतच आपल्याला सगळ्यात महत्वाचा अभ्यास करायचा आहे तर बेस्ट बुक लिस्ट, पुस्तक यादी, कोणत्या विषयाकरिता कोणतं पुस्तक रीड करणं गरजेचं आहे हे पण माहिती असणं. म्हणजे तीनच गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये यशापर्यंत नेऊ शकतात. म्हणजे आपल्याला 200 पैकी तर 120 130 मार्क कोणालाही पडू शकतात, जे थोडाफार अभ्यास करतात ज्या महिला भगिनी त्यांना मार्क पडू शकतात. परंतु ज्यांना रँक मध्ये यायचं आहे, ज्यांना अंतिम निवड यादीमध्ये यायचं आहे त्या महिलांनी काय करायचं आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. मार्गदर्शन घेण्याकरिता ते तर घ्याच, परंतु तुम्हाला सेल्फ स्टडी पण करावा लागणार आहे. 4 तास दिवसातले कोणतीही महिला लग्न झालेली असो किंवा नसो, किंवा ज्या महिला भगिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्यरत आहे, मला पण माहिती आहे टायमिंग तुमचा कोणाचा 2 आहे, कोणाचा 3 वाजेपर्यंत, मॅक्झिमम 3 वाजेपर्यंत तुमचे सेविकांचे कामं आहेत. त्यानंतर तुम्हाला वेळ मिळतोय, आपल्याला जर वरच्या पदावर जायचं असेल तर आपण काय करणं गरजेचं आहे, वेळ काढणं गरजेचं आहे स्वतःसाठी. आपण दुसऱ्यासाठी काढणार आहात का स्वतःसाठी, कारण आपल्याला अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर आणि या ठिकाणी 45,000 रुपये तुम्हाला सॅलरी असणार आहे आणि 25 अंगणवाड्या ची फक्त इन्स्पेक्शन तपासणी करणे तुमच्या अंडर असणार आहे अंगणवाडी सेविका मदतनीस. तर ही मोठी पोस्ट आहे. तर याकरिता तुम्ही सातत्य, आता मी म्हटलं 4 तास अभ्यास करा, कधीही करा, दिवसातले 24 तास आहेत तर 24 तासातले 4 तास तुम्ही द्यायचे आहेत फक्त अभ्यासाकरिता. एवढा ठीक आहे, सफिशियंट वेळ आहे. जर फुल टाइम करणारे असतील त्यांनी 8 तास करा, माझं काही म्हणणं नाही, ज्या सरळ सेवा ज्या करतायत, परंतु जॉब करून ज्या नोकरी करतायत त्यांच्याकरिता 4 तास ठीक आहेत. अभ्यास करणे गरजेचं आहे. मी या ठिकाणी कन्सिस्टन्सी लिहिलेली आहे, नाहीतर 2 दिवस मी 8 तास अभ्यास करते डेली आणि 2 दिवस करत नाही, याला अर्थ राहणार नाही. तुम्हाला 4 तास सातत्याने अभ्यास करायचा आहे. बघा आता नियोजन कसं करायचं, सोमवार ते शुक्रवार हा आपल्याला अभ्यासाला द्यायचा आहे. वेगवेगळ्या विषयाचे तुम्ही ठरवून घ्यायचे. मला आता 2 विषय सोमवार मंगळवारचे पुढचे 2 विषय दुसरे घ्यायचे आहेत, ते तुम्ही तुमच्या नियोजनानुसार तुम्हाला कोणते विषय सोपे वाटतात, कोणते अवघड आहेत. त्यानंतर सोमवार ते शुक्रवार अभ्यास झाल्यानंतर शनिवारला रिव्हिजन मस्ट आहे, रिव्हिजन करणं, नाहीतर तुम्ही जर अभ्यास केला तर मागं म्हणजे पुढं पाठ आणि मागे सपाट अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता रिव्हिजन केल्यानंतर तुम्हाला दर रविवारी काय करायचे, आपले पेपर आहेत, 25 पेपर आहेत बघा, 25 ऑनलाईन टेस्ट सिरीज आहेत आणि वेगळ्या टेस्ट सिरीज हार्ड कॉपी आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर दर रविवारी जर तुम्ही 2 सोडवले, आता तुम्हाला पहिल्याच पेपरमध्ये मार्क येणार नाही, 200 पैकी कोणाला 50 येतील, कोणाला 100 येतील, अभ्यासानुसार आहे. जसं जसं तुमचा अभ्यास पुढे जाईल तसं तसे तुमचे मार्क काय होणार आहेत, वाढणार आहेत. जोपर्यंत तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे 200 पैकी 160 प्लसच टार्गेट ठेवायचं आहे, निगेटिव्ह असो किंवा नसो, ओके. एवढे मार्क मिळाले तरच त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायचं आहे, माझा अभ्यास कंप्लीट झालेला आहे. तर हे मी सांगितल्याप्रमाणे एवढं सातत्य अभ्यासामध्ये पाहिजे. कोणाकरिता आहे हे, अंतर्गत भरतीकरिता. ज्या सरळ सेवा ज्या करतायत त्यांनी 8 तास करायचा आहे, ज्या काम करत नाही, जेव्हा फुल टाइम अभ्यास करतायत, काम करत नाही म्हणजे फुल टाइम अभ्यास करतायत त्यांच्याकरिता सरळ सेवा थोडी अवघड आहे अंतर्गत पेक्षा, ठीक आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्वाचं मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला टॉपिक झाल्यानंतर आता फॉर एक्झाम्पल तुमचा आता पोषण अभियान असेल किंवा लसीकरण हा टॉपिक तुम्ही ICDS चा वाचल्यानंतर त्यावरचे कोणत्याही पेपर मधल्या MPW ला तो टॉपिक आहे, स्वच्छता निरीक्षकला टॉपिक आहे, ANM ला टॉपिक आहे, JNM ला टॉपिक आहे, म्हणजे त्यांचे पेपर आणि तुमच्या अंगणवाडीचे अंतर्गत असो किंवा सरळ सेवा असो 2014 पासून ते 2024 पर्यंतच्या पेपर टेक्निकल क्वेश्चन बघायचे आहेत. नेमका पॅटर्न कसा आहे, कसे क्वेश्चन विचारण्यात आलेले आहेत, दरवर्षी चेंजेस झालेले आहेत, कोणी कधी TCS ने एक्झाम घेतली, कोणी कधी IBPS मार्फत एक्झाम घेतलेली आहे वेगवेगळ्या विभागाची. तर हे महिला बाल विकास असेल, समाज कल्याण, हे सेम टॉपिक होते अगोदरचे बोलत आहे मी, आत्ताचं जे परीक्षा आली त्याचं नाही, महिला बाल विकास त्यांचा फक्त रेग्युलर सेमच सब्जेक्ट होते. तर त्यावरचे तुम्हाला PYQ आणि कोणतंही बुक मिळाल्यानंतर, आता आपलं बुक आहे 31 प्रश्नपत्रिका संच आहे MCQ चं, त्या बुक मधले MCQ त्या टॉपिक वरचे सॉल्व्ह करायचे आहेत. जोपर्यंत आता तुम्ही एखादा टॉपिक ICDS चा सॉल्व्ह केला, 50 प्रश्न आहेत, 50 पैकी तुमचे किती बरोबर येत आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा आले, कमी आले तरी काय फर्स्ट सेकंड रिव्हिजन द्यायचा आहे, सेकंड रिडिंग करायचं आहे. सेकंड रिडिंग झाल्यानंतर परत एकदा पेपर सॉल्व्ह करायचा, तोच पेपर सॉल्व्ह करायचा आहे. त्याच्यावरती टिकमार्क न करता जे तुम्हाला आपण आन्सर की हे दिलेली आहे, आन्सर शीट दिलेली आहे, त्यावरती तुम्ही गोल करायचे आहेत. त्यानंतर स्वतःचा अनालिसिस स्वतः करायचा आहे की तुम्हाला कोणत्या त्याच्यावरती सब टॉपिक वरचे प्रश्न माझे चुकत आहेत. ICDS मध्ये पण कोणकोणत्या योजना आहेत, कोणत्या योजनेवरचे प्रश्न मला साल लक्षात राहत नाही का, मला लाभार्थी लक्षात राहत नाही, त्याचं टार्गेट लक्षात राहत नाही, किंवा SDG असेल, MDG असतील, हे थोडे अवघड आहेत, त्याचे गोल का आहेत ते मी नाही लक्षात ठेवू शकत. तर नेमकं काय करावं लागणार, तुम्ही स्वतः स्वतःच्या ट्रिक्स लक्षात ठेवायच्या आहेत. ट्रिक्स लक्षात ठेवून त्या पेपरमध्ये पण त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे. नाही तर तुम्ही क्लास लावल्यानंतर तुम्हाला तर हे सगळं अवेलेबल होणारच आहे. प्रत्येक विषयाचं वेगवेगळ्या परीक्षेचे पेपर सोडवायचे आहेत. नाहीतर मी आता तलाठीचा नाही सोडणार, तलाठीमध्ये पण मराठी आहे, तलाठीमध्ये इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे. तर याकरिता तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, पेपर सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. एवढं 10 मिनिटात तुम्हाला नेमकं काय करायचं आहे हे सांगितलेलं. तुमचा जो प्रश्न आहे, तुमची जी जाहिरात आहे नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये, याच वर्षी नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. पुढच्या वर्षी तुमचे 2026 मध्ये अंतर्गत भरती 2028 पदाची ज्या परीक्षा TCS कोणत्या कंपनी मार्फत, TCS company मार्फत परीक्षा पार पडली जाणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा असणार आहे. आता बघा काय करायचं आहे तुम्हाला, अंतर्गत भरतीकरिता तयारी करतायत, मला काहीच माहिती नाहीये, मी नवीन आहे किंवा माझा गॅप पडलेला आहे 10 वर्षाचा, तर मला बेसिक पासनं ABCD पासनं तयारी करायची आहे. तर त्याकरिता आपण काय करत आहोत, अंगणवाडी मुख्य सेविकेच्या अंतर्गत ग्रामीण असो किंवा शहरी भागातील महिलांकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच लॉन्च करत आहोत. ही बॅच 10 तारखेपासून स्टार्ट झालेली आहे या महिन्याच्या. तर ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणारे पर्सनल गायडन्सची बॅच आहे. सगळ्या विषयाच्या 3500 रुपयाच्या नोट्स तुम्हाला घरपोच देणार आहोत आपण. प्रश्नपत्रिका संच पण असणार आहे. त्यासोबतच वेगळा ऍप दिला जाणार आहे. दर 8 दिवसामध्ये झूम मीटिंग, या शुक्रवारला म्हणजे उद्याला झूम मीटिंग आहे. तुम्ही जर आज जर बॅच जॉईन केली तर उद्या तुम्हाला झूम मीटिंगचा लाभ मिळणार आहे. नेमकं काय करायचं आहे, कसा अभ्यास करायचा आहे, कोणते बुक रेफर करायचे आहेत, त्यासोबतच तुमचे पेपर अरेंज केले जाणार आहेत आठवड्यामध्ये 3 वेळा, त्याचं पेपरचं अनालिसिस, असे पेपर कंटिन्यू घेतले जाणार आहेत. तुम्हाला या बॅचमध्ये 100% यश मिळवण्याकरिता आम्ही योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत. स्पेशल आणि रेग्युलर दोन्ही बॅच तुम्हाला जॉईन करून दिल्या जाणार आहे आणि व्हॅलिडिटी 1 वर्ष असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. 100% तुम्हाला या ठिकाणी यश मिळणार आहे स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन केल्यानंतर. तर हे इन्क्वायरी करण्याकरिता तुम्ही कॉल करणे गरजेचं आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद. <coughs>